शिवसेनेचे विभाग प्रमुख आणि रामकृष्ण प्रतिष्ठान या संस्थेचे अध्यक्ष श्री रवी घरत यांचा वाढदिवस घोडबंदर रोड परिसरामध्ये अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. रवी घरत यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कासारवडवली परिसरामध्ये वाढदिवसानिमित्ताने अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी श्री रवी घरत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे देखील उपस्थित होते. वाढदिवसाच्या निमित्ताने श्री शिवसेना शहर प्रमुख श्री हेमंत पवार, युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, माजी नगरसेविका परिषा सरनाईक, माजी महापौर एच एस पाटील, माजी नगरसेवक संजय भोईर, उषा भोईर, माजी नगरसेविका साधना जोशी, नम्रता घरत, ठाणे स्पोर्टिंग कमिटीचे अध्यक्ष विलास जोशी तसंच मनसेचे रवी मोरे यांच्यासह श्री साजन कासार, डी सी पाटील, संदीप डोंगरे, अमित नांदगावकर आदी मान्यवर उपस्थित होते. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.